नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ज्वारीच्या पिठापासून तयार होणाऱ्या 3 ते 4 दिवस टिकणाऱ्या पुऱ्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी ज्वारीचे पीठ, 2 वाटी ज्वारीच्या पिठासाठी अर्धा वाटी रवा, 2 टेबलस्पून बेसन पीठ, चवीपुरते मीठ, 1 टेबलस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून हिंग, 2 टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण व आल्याची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कोमट पाण्याचा वापर करून याचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. आता आपले पुऱ्यांसाठी लागणारे पीठ चांगल्या प्रकारे मळून तयार आहे. आता आपण लगेच याच्या पुऱ्या बनवण्यास घेऊ. आता येथे मी एक प्लास्टिकची शीट घेतली आहे. त्यावर आपण बनवून घेतलेल्या पिठामधील एक छोटासा गोळा घेतला आहे व लाटण्याच्या मदतीने याची पुरी लाटून घेत आहे. पुरी लाटताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक अशी लाटू नये. आता आपण पुरीला बोटाच्या मदतीने मध्यभागी एक छोटासा गोल करून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण पिठाच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत. पुऱ्या तळण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवून घेतलेल्या पुऱ्या टाकून घेऊ. आता आपण या पुऱ्यांना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या पुरीला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण पुरी पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
आता आपल्या पुऱ्यांना दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण या पुऱ्या तेलामधून काढून घेऊ. जर प्रवासामध्ये 3 ते 4 दिवस टिकणाऱ्या ज्वारीच्या तिखट पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.